सातपुर पोलीस ठाण्यात काल क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व पोलीस वर्धापन दिनाचे औचित्य साधत विविध सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या महिलांचा सातपुर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या हस्ते जागृती ठाकूर, नंदिनी आडके, कुमारी मधुरा सूर्यवंशी, डॉक्टर प्रणाली जगताप, सोनाली सचिन बस्ते, रेखा महेश निकम, वर्षा हनुमंत साळुंके, साधना देशमुख, सुचेता संकपाळ, सोनाली जाधव, मनीषा सतीश निकुंभ, विशाखा काशीकर, ॲडव्होकेट कोमल गुप्ता, गायत्री चव्हाण, नमन चेहरे यांचा सन्मानपत्र व पुष्प देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी सन्मानार्थी महिलांनी आपल्या मनोगतातून सातपुर पोलिसांच्या या कार्याचे कौतुक व्यक्त केले.
पहिले सांगायला खूप आनंद होईल या गोष्टीसाठी की आपण सगळेजण म्हणतो की सावित्रीबाई सारखं त्यांच्या मागे महात्मा ज्योतिबा फुले होते, तर त्याच प्रकारे आज माझ्या मागेही माझे मिस्टर म्हणजे मिस्टर सतीश निकुम हे माझ्यासाठी महात्मा फुलेंचंच कार्य बजावतात आहे. याचा खूप मला अभिमान आहे. मिस्टरांमुळे आज मला हा खूप मोठा मान मिळाला आहे की मला मी खरं समजते की नाही, सावित्रीबाईच्या मागे जसे महात्मा ज्योतिबा फुले होते तसेच माझ्या मागेही माझे मिस्टर आहेत. आणि सेकंड थिंग अशी की आज माऊली अभ्यासिका ही अशोकनगरमध्ये गेल्या 13-14 वर्षापासून कार्यरत आहे. ते आतापर्यंत कमीत कमी 50 ते 60 विद्यार्थी क्लास 1, क्लास 2 लेवलला आणि नॉर्मल लेवललाही घडवलेले आहे. आमच्या माऊलीमधून जे काही विद्यार्थी घडत गेले त्यांच्या पुढे प्रत्येक पोलीस स्टेशनचे अधिकारी के PSI असेल, कॉन्स्टेबल, माझ्या लायब्ररीतले विद्यार्थी आपल्या इथे आहेत किंवा गंगापूर पोलीस स्टेशनला आहे, पण मॅडम म्हणतात की नाही, आपली लायब्ररी जी काही देते ती माऊली म्हणूनच देत असते. आज जे काही सावित्रीबाईंचं कार्य आहे त्याच पावलावर पाऊल ठेवण्याचा प्रयत्न मी करत आहे. माहीत नाही कुठपर्यंत मला साथ मिळेल किंवा कुठपर्यंत मला शक्य होईल, पण त्या प्रत्येकाच्या मदतीला तुम्ही जसे धावून येता ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस प्रत्येक नारी ही बाहेर निघून काम करत असते, घर सोडत असते, तर तिला फक्त घरच्यांना खूप उशिरापर्यंत कळत असतं, पण बाहेर ज्यावेळेस जाते त्यावेळेस सर्वात पहिला व्यक्ती म्हणजे तुमच्या रूपात मिळालेला एक माणुसकीचं नातं जोडणारा व्यक्ती असतो. ते जे काही सांगत असतील किंवा त्यांचे काही नियम असेल तर ते प्रत्येकाने फॉलो करणं ही आपली जबाबदारी आहे.
करताना आपल्याला माहीत नाही, अप्रत्यक्षपणे पोलीस डिपार्टमेंटचा खूप सहभाग असतो. आपण आपले सगळे सणवार करतो, पण ते बिचारे कधीच कुठला सणवार करू शकत नाही. आपलं सगळ्यांचं ऑफिस सुटतं 6 वाजता, पण त्यांचं ऑफिस सुटत नसतं, कारण हे ऑफिस 24 तास उघडं असतं. आपण अगदी रात्री 11 वाजता जरी आलो, आपण मदतीची अपेक्षा केली तरी सुद्धा आपल्याला मदत मिळते. तर त्याच्यासाठी सुद्धा या सगळ्यांचे खूप आभार आहे. प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे आपलं एक क्वालिटी ऑफ लाईफ आपण जे मेंटेन करू शकतोय तर ते फक्त त्यांच्यामुळे आहे, हे आपण कुठेही विसरता कामा नये.
आमच्या घरचं सावित्री समजून घेतात.
तेव्हा काही कारणाने नलावडे सरांकडे विद्याताई आणि मी आलो होतो आणि त्यावेळेला आम्ही रिक्वेस्ट केली होती की आमच्या मुलींचं हॉस्टेल आहे आणि थोडं गावाच्या बाहेर आहे, तर तुम्ही पेट्रोलिंगची व्यवस्था कराल का? आणि तेव्हापासून पाटील साहेब त्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर पाटील साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी आमच्या संस्थेमध्ये तिथे एक दबदबा निर्माण झाला की मुलींचं हॉस्टेल आहे. नंतर तर पाटील साहेब आमच्या संस्थेचेच झाले. पाटील साहेबांनी त्यांच्या मुलाचा वाढदिवस घरकुलमध्ये येऊन साजरा केला. तुम्हाला सगळ्यांना सुद्धा मी अशी विनंती करेन की तुम्ही सगळ्यांनी आमच्या मुलींना भेटायला जरूर या, कारण त्यांना खूप आवडतं पाहुणे आले की.
मी नेहमी फोन करतो, पत्र देतो, सर एक राऊंड शाळा सुटण्याच्या वेळेला साधारण 5च्या दरम्यान आमच्याकडे राऊंड मारत जा. त्यांच्याही ड्युट्या बदलत असतात, त्यांना जसा वेळ मिळेल तसे येतात. आत्ताच मी मला आमचे सर काही कारणानिमित्त आले होते, आम्हाला वेळेवर पाहुणा उपलब्ध झाला. आज 3 जुलै
मग आमचं पाहुणा.
आणि 3 जुलैला आज आमच्याकडे कार्यक्रमाला आम्ही पण तिथे कार्यक्रम आयोजित केला होता. त्याच्यामुळे सरांना मला सांगायला वेळ नाही मिळाला की सर तुम्ही जा, मी जरी नाही आहे तरी तुम्ही तिथे जा, तुमचं नक्कीच स्वागत होईल.
सातपूर पोलीस स्टेशनतर्फे सिनियर आमचे रणजित नवळे साहेबांच्या परवानगीने आणि आमच्या सगळ्यांच्या सहकार्यांच्या मदतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत आणि thanks घेतो आणि असंच पुढे तुम्ही आमच्याशी समन्वय ठेवून आमची जी काही मदत तुम्हाला सामाजिक कामासाठी किंवा तुमच्या क्षेत्रात लागत असेल किंवा कोणाला तुमच्या सहकार्याला लागत असेल अशी मदत, तर नक्कीच तुम्ही संपर्क करावा आणि त्याचा लाभ म्हणजे त्याचं जे काय आहे ते सॉफ्ट होईल आणि पटकन काम होईल या दिशेने काम कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपला स्नेह असाच वाढो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि रेजिंग डे निमित्ताने, सप्ताह निमित्ताने आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने आज आपण आल्याबद्दल सर्वांचा आभार मानतो.
सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Vishwas Patil, API Bhadange, PSI Batule, PSI Nehalde, PSI Nalkande, Datta Gaikwad, Vilas Gite, Sunil Lohare आदी पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.